ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. ओम जी प्रज्ञा, जी वाग्देवतेची आज्ञा, अज्ञानाची संज्ञा जागृत करी वत्सलतेने. वत्सलता दिसे बाळा, तसेच सद्गुरूची शिष्याला जी आठवता वेळोवेळा प्रेम अधिकची वाढतसे. पारिजातकांची फुले वृक्ष देई पृथ्वीतले, सुगंध मिळे जो मातीमुळे त्यासी अर्पी मनोभावे. सरिता उगवता ही फुले होती सुगंधाने परिमळे, वाहुनी सूर्यप्रकाशी आगळे समाधान देई भूमीला. असेच एक सरिता पारिजात फुले अर्पिती चरणात, सद्गुरु माऊली चरणाप्रत मूळ वृक्षा अवलोकित. वृक्ष फुले वस्त्र नगरीत, इचलकरंजी नामे गावात, अण्णा नामे विख्यात कुलकर्णी सदनात. एका पुढे नवभक्ती द्वैतामध्ये त्रिगुण ओविती, जणू सन 1923 देई प्रचिती स्वरूप सुकन्या बाळाची. बाळास लाभले सुसंस्कार, आजा आजी कुटुंबी थोर, माता पिता जणू ज्ञानेश्वर श्रीपाद पंतांचे. औरवाडी अमरेश्वर देवालय, जेथे वासुदेव यतीचे पूज्य पाय, स्पर्शले त्या ठाई गुरुमाय, गर्भी असताच जन्मी तसे. ज्येष्ठ पंचमी पुण्याह वाचन, आजी आजोबांना निमंत्रण, नृसिंह सरस्वतीचे पादुका पूजन करण्यासाठी पावले. दीक्षित स्वामी दंडधारी संन्यासी, माऊलीचे मावस आजोबा परियेसी, सर्वत्र जलमय झाली कृष्णा पंचगंगेसी स्नेह भरे ओसंडली. अशा या परिपूर्ण भरल्या सरितेसी साक्षी ठेवूनी जलनिवासी कन्या रूपे अवतरे त्या कुळाशी. किती म्हणून वर्णावे, तथापि एक दोन गोष्टी रमाबाई आजींच्या ऐकता कष्टी, जीवास लाभेल तो परमेष्टी. काय भाव राखावा, देव देतो स्वभावे, परी आपणास जे हवे ते मागता जे अनुभवावे, ते आगळेच प्रेम देवाचे. देवाचे ते प्रेम आठवणी आणण्यास्तव धरावी स्मरणी, नित्यनेमे एक तरी माळ जपणी प्रेमे भरून ठेवावी. आपणाकडे जे आहे त्यातील काहीतरी द्यावे, गरजू लोकांचे भागावे, असे द्यावे निरंतर. रमाबाई आजी हे जाणत, देवाने दिधले दूध म्हणत, त्यातील ताक तरी स्वल्प मात्र द्यावे गरजवंतांना. हा नियम न कळत भीमा आत्याही सदोदित, सर्वांना आस्थेने सांगत. जैसे कर्म तैसे फळ, जे फळ हवे तसे कर्म करावे, कोणालाही कधी न दुखवावे, देव देतो ते मानावे, सत्कर्माचे फळ ते. काय गावी कुटुंबांची राहणी, आजोबा खडी साखर घेऊनी, वाटती पुत्र जन्मा आला कोणी, कोठेही व कवणाही. काय महती वर्णावी, काय भाव अंतःकरणी, म्हणती लक्ष्मी तीच बाई, जिचे हात न भाजती, पाय हात जिचे न थकती, तीच लक्ष्मी साक्षात भगवती, जिचे कष्ट न दिसती, जिच्या चालण्या बोलण्यात. म्हणे आई आनंदाने, माझ्या कष्टाचे पारणे केले आहे नारायणे, यश संपदा देवोनी. मग राग करावा कवणाचा, प्रसंग नसे हिरमुसण्याचा, हे कष्ट नव्हे सत्कर्म करण्याचा, वसा आला नवसाचा. नवस केले पूर्वजांनी, मला ना भासे उणीव काही, यश आहे माझे दावणी, कृतार्थ जीवन माझे हे. अशा या पवित्र जीवनी गुरुमाऊलीचे पित्यांनी शिक्षण घेतले स्वसदनी, शाळेस न जाताना. शास्त्री पंडित गुरुजी सदनी येऊन शास्त्रामाजी, जे कथिले उत्तम समाजी, ते सर्व गुणांना समजावती. संस्कृत श्लोक आर्या सुभाषिते गुरु परिचर्या, कथिती त्या वाङ्मया शिकविती बहुप्रेमाने. अशा या अध्ययनात खंड पडला विषम ज्वरात, औषध तीर्थ प्रसादात स्वास्थ्य असे दडलेले. परी गुरुकृपा प्रभाव कळावा व्हावा अभाव, लौकिक होती व्यर्थ उपाय, कृपा करण्यास श्री गुरुची. टेंबे स्वामी कथिती एक श्लोक, मनन करण्या शक्ती अलौकिक, प्रकट होई परी दुःख शारीरिक, शमन न होई प्रारब्धे. परी शब्दांची मधुरता, दैवी गुणांची व्यापकता, ऐकता होती तन्मयता, चित्ता देई प्रसन्नता, श्रोते होती मंत्रमुग्ध, शब्द ऐकुनी होती प्रबुद्ध. कसे बसती होऊनी स्तब्ध, तासन तास ऐकती. तर्कसंग्रह नामे एक ग्रंथ जर्मनीत गेला व्यवस्थित, त्याचा प्रसाद आर्ष भाषा स्थित होई प्रकट परदेशी. पिता नव्हते फक्त ज्ञानी, मधुर गाती अभंग गाणी, नाट्य संगीत कला प्रज्ञानी, आश्चर्य वाटे श्रोत्यांना. पिता होते मितभाषी, सत्यवचनाचे अभिलाषी, असत्य त्यागुनी सत्याग्रही, खोटे त्यांना न चाले. संस्कारयुक्त आचरण, अकारण शरीरा न कष्टवण, आयुष्याचा प्रत्येक क्षण अनमोल समजती सद्भावे. पैसा राखावा व्यर्थ न खर्चून, शिकवणाचे संभाषण. साधी राहणी उच्च विचार प्रवण, जीवन असावे साधेच, एकता पिता वदती गुरुमाऊलींना, कन्ये दीक्षित स्वामींची करुणा, असे तुझ्या तीर्थ शिंपणी शरीरतना पवित्र चरणा पातलीस. ते चरण तीर्थ खचित तुला बनवील पुनीत, पुनीत शरीरी देवसंत वसती मोठ्या प्रेमाने. बाळ तुझे प्राक्तन असे थोर, विदेही गुरु खरोखर, ज्ञानेश्वर तुझे असे संत वीर, तुझ्या बाळ दिसती मला. न जावे कुठे तीर्थक्षेत्रा, आश्रम मठ न शोधता, गुरु स्वयेची देऊनी हस्ता, कुरवाळील तुला प्रेमाने. धन्य पिता ते कन्येप्रती, सांगून ठेविती परमार्थ स्थिती, यथार्थ साधूची संगती स्पष्ट दिसे ज्या सत्पुरुषा, गुरु मिळावा ही इच्छा प्रकट केली धाडून पत्रा, गुरुमाऊलींना कळली पात्रता, पत्रद्वारे देती अनुग्रह, स्वामी वसती पावसेत, त्यांचा अनुभवाचा स्वानंद पिताश्री घरीच अनुभवीत, धन्य ते स्वामी गुरुपुत्र. सहज संवादी पिताश्री सांगत, पूर्वायुष्यीच साधना होत, उत्तरायुष्य राखावे स्वानंदात, राहावया अन रमावया. सावरकर स्वातंत्र्यवीर, त्यांचे प्रायोपोषण थोर, 22 दिवसांचे उपोषण, अण्णा स्वीकारती प्रेमाने. अशा या थोर पित्याचे सन्निधान, ज्यांचे कुशी शिरून अनुभवती स्वानंद धन, गुरुमाऊली यमुताई. बालपणीचे त्यांचे मत, सर्वा होय जीवनी पांथस्थ, का शिकावे शिकवावे कन्येप्रत, ऐका श्रोते जन हो. भाकरी भाजावी शाळेविण, शाळेत गेल्याने होईल का ती वाटत, भाकरी शिक्षण ज्ञान अज्ञान, स्त्री वर्गा का वर्जासे. पहा यमुताईंचा आवाका, मैत्रिणी सवे अभ्यास केला निका, सर्वही मैत्रिणींसह अध्यापका चकित केले उत्तीर्णता पावोनी. 1942 साली 20 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, सर्वही विद्यार्थी शालांत झाले, परीक्षेत उत्तीर्ण. सर्व श्रेय असे यमुताईस, कारण सर्वांचा अभ्यास त्यांच्या सन्निध धरून यास झाला असे स्नेहाने. परीक्षेनंतर 3 वर्षांनी उपवर कन्या झाली म्हणून यशवंत पुत्र गणेशाला होऊन विवाह बंधनी जोडले. प्रसिद्ध महाविद्यालय करवीर क्षेत्री राजाराममय, सुप्रसिद्ध प्राध्यापक यशवंत तनय, ज्ञानक्षेत्री ते निपुण. फुल फुलले संसार वेलीवर, आनंद झाला घरोघर, परी खरा आनंद जणू वेशीवर, आनंद निमाला पुत्र पहिला. परिस्थिती ही गंभीर, कुळ कायद्यात शेती केल्यावर, प्रपंच चाले जेमतेम प्रखर, काटकसर करून या. परी प्रपंचात आला विकास, पुत्रा समवेतच वीणा खास, संध्या विवेक अन मीरा कन्येस, संसार वृक्षी पहरल्या.
पतिदेव म्हणती व्हावे MSc. गुजरातेत 1951 सालासी राहिल्या अहमदाबादी विशेषी द्विभाषी राज्य होईपर्यंत. 1955 साली परतून करवीरी आले निघून. सर्वांच्या शिक्षणाहून थोर काही न वाटले. प्रपंचाची आर्थिक बाजू सावरण्या, परीक्षेची तयारी करण्या पद्माराजे महाविद्यालयी अनुज्ञा घेतली प्रवेशाची. अभ्यास करता करता ललित संत वाङ्मय घेतले हाता. काव्यशास्त्रे ही पाहता आनंद वाटे चित्ताला. शब्दार्थ कळे ग्रंथ वाचता, भावार्थ पाहण्या चित्ती व्याकुळता ती शमविली जेरे शास्त्री पाहता प्रवचनी रंगुनी. आर्वीकर महाराजांचे वाङ्मय विशेष वाचता तन्मय, संवाद साधुनी परिचय आगळा आनंद अनुभवला. स्वानंद जो अनुभवला तो प्रकट करावा आगळा प्रवचनांचा सोहळा म्हणून आरंभला प्रेमाने. ईश्वर अध्यात्म देव शास्त्र वाचुनी अनुभव म्हणती सर्व काही एकच भाव असे अध्यात्मी शास्त्रीया. संत वाङ्मय शास्त्र प्रचिती कोठे मिळेल अनुभूती, यास्तव नानाविध दैवी संपत्ती संत संगती मिळेल का? या विचारी असता मग्न दीपलक्ष्मी मासिक प्रकाशन मंगलधामी श्री जेरे शास्त्री हस्ते करून येई हाता कृपेने. अंकाचे त्या प्रयोजन जणू स्वामींचे आमंत्रण तिकिटासह स्नेहान पाचारिती श्रीगुरु. कोण व्यक्ती ती अपरिचित वदती जाणार का पावसेत, पूर्ण तिकीट आरक्षणासहित देई घरी येऊन. आनंद वाटला चित्ता घेतसी पतीची अनुज्ञा विकास पुत्रा सवे आता पावसेस निघाल्या. पावसेस आल्या गुरुगृही स्वामी वाट पाहती लवलाही बाबा देसाई धावती सामोरी याया म्हणती लवकर. स्वामी प्रसाद न घेती जणू वाट तुमचीच पाहती दर्शन घेऊनी प्रचिती अनुभवावी सावकाश. लगबगीने यमुताई धावल्या देखती रामकृष्ण परमहंसांना क्षणभरी त्या अवाक झाल्या पाहुनी त्या सद्गुरूंना. म्हणती दारातूनच दर्शन घ्या, दुपारी 4 वाजता या, थोडी विश्रांती घेऊन या प्रसाद सेविल्यावरी. दुपारी दर्शन घेताना स्वामी सांगती ऐकाना अण्णा तुमचे वडिलांना ग्रंथ वाचून दावती. असेच तुम्हीही आता अण्णांना वाचून दावा ग्रंथा, आशीर्वाद लाभो तत्वता, अभ्यासाकडे लक्ष द्या. अभ्यासी रमता सोहम ध्यान आपसुखती असे विद्यमान पहावी याची खुण येथेच आता तत्वता.
सोहम ध्वनी भरला चित्तात, तोची भासे आसमंतात, भरून राहिला सदोदित, सुगंध त्याचा येतसे. कृतार्थ जीवनाचा मकरंद परोपरी असे जाणवत, सद्गुरु चरणाचा प्रसाद अंगी बाणला निर्धारे. आता सद्गुरु सद्गुरु नसेच दुसरा विचारू, सोहम ध्वनी अंगीकारू स्वामी प्रसाद प्रेमाचा. प्रेमवारी सुरू झाले, स्वामी वदती दुसऱ्या वारी, जन्मघर पहावे लवकरी, जावे या गृहस्थासवे. स्वामींचे जन्मघर पाहिले, आनंदाने मन मोहरले. गृहस्थाकरी 5 रुपये ठेविले, परी त्यांनी नाकारले. परी नवल घडले नंतरी, स्वामीच त्यांना 5 रुपये देती. स्वामींनी इच्छा केली पुरती, मनोवांछित इच्छा ती. स्वामींची भक्ती साधना, भगवंत रूपी आराधना, प्रवचनी गोष्टी नाना स्वामींच्या सांगती. ऐकणारे श्रोते आनंदती, प्रपंचाच्या गाठी सोडिती, पावसेत आनंदाने निघती गोष्ट ऐकूनी स्वामींच्या. अशा या आनंदात विशेष मनी येत, स्वामी चरणी व्हावे नत चरण स्पर्श करुनी. स्वामी पत्राने कळविती, पादुका आणाव्या त्वरिती, त्या स्पर्शुनी तुम्हा प्रती देऊ सदैव दर्शनालागी. पादुका मिळवावयासी दुकानी जव प्रवेशती, एक व्यक्ती आली खुडती, म्हणे मजकड असती त्या चंदनाच्या पादुका आहेत घरी, मी देईन तुम्हास जरी, हे पसंत होईल तरी तुम्हास हे तत्वतः. संमती देता त्या व्यक्तीस आनंदाने तो जावयास, निघाला घरी आणण्यास भक्तिभावाने. जव वाट पाहुनी त्या व्यक्तीची तळमळ वाढली अधिकची, तव शांताराम बापूंनी चांदीच्या चरण पादुका पाठविल्या. परी नवल वर्तले रात्री 10 वाजता थाप पडली दारी, पादुका हाती घेऊन ती व्यक्ती दिसली साक्षात समोर. आनंदातिशयाने पादुका घेतल्या, परी न विचारले परिचया, कोण ती व्यक्ती आलेल्याला तो परत फिरला तरी. पादुका त्या खडावा वजा पावसेत न्यावया आल्या, त्यांना काही पैसे द्यावया घरी शोधाशोध केली. परी यजमान म्हणाले गमतीने, तूच काढणार पैसे बँकेने, असे मानून मी न आणले, त्याने मन खट्टू जाहले. दुसऱ्या दिवशी दिवाळीची सुट्टी, बँक बंद झाली कट्टी, परी शाळेत झाली व्यवस्था मोठी, वेतन फरकाची रक्कम आल्याने. पावसेसाठी तिकिटे काढली, सर्व मंडळी वेळीच निघाली, पावस यात्रा सफल झाली स्वामी चरण स्पर्शाने. स्वामींनी त्या प्रथम हृदयी धरल्या, मग चरण स्पर्श केला. असा हा जाहला सोहळा 1971 साली. नाव पादुकासी शोभले, हृदय पादुका म्हणून नावाजले, किती भक्तांना ते भेटले, कोण गणती करील.
कारणही तसेच होते. विनायकी चतुर्थीस हे घडले. यास्तव या दिवसाचे सोहाळे प्रतिवर्षी साजरे झाले. खीर प्रसाद सर्वांना, अनाहूत पाहुण्यांना आणि निमंत्रित भक्तांना पुरत असे हे नवलची. स्मरण होतसे वचनाची, डोंगरे शास्त्री विभूतीची, म्हणती समाप्ती सत्कर्माची होत असे ना कधीही. ही प्रसादाची रूढी आजही होत असे निरवधी. पुण्यकर्माची ओहोटी न होते सद्भाग्याने. स्वामींचे स्मरण सदोदित होत राही अखंडित. तीर्थ पावस सदैव स्मरणात राहत असे अंतःकरणी. निमित्त असे भेटीचे पावसच्या यात्रेकरूंचे, कधी म्हणती भक्त स्वामींचे चला आमच्या समवेत. हा जणू अमृत योग वाटे ताईचा महायोग, गुरुपाचार्यांनी हा संयोग जुळून आला वाटत असे. अशाच एका अमृत भेटी स्वामी सिद्ध चरित्र वाचा म्हणती, वाचता वाचता त्या स्मरती पतित देवा अनुग्रह मिळावा. इच्छा झाली फलद्रूप स्वामी काकांना वदती आपोआप अनुग्रह घेऊनी स्वरूप आनंदाचा अनुभवाचा. यास कारण असे ऐका, धर्मपत्नीची ही अपेक्षा सिद्धचरित्र वाचनाची दीक्षा तुम्हापर्यंत वाढली. काय नवल पुरती घडले, सर्व परिवारच अनुग्रहित झाले. सविता पारिजातच उरले, भाग्य पाहतसे प्रतीक्षा. म्हणती सविता ताईंना, तुम्ही म्हणाल चलाना, भेटू स्वामींना एवाना, ते करतील कृपा मजवरी. काकांचा हा मानस जणू कळला स्वामींस, पारिजात म्हणती खास, तुमचा शब्द मानेन मी. गुरुमाऊली समवेत पारिजात गेले पावसेत. नारळी पौर्णिमा दिन प्रशस्त गुरुकृपेचा उगवला. म्हणती गुरुमाऊली स्वामीस, अनुभवाची झाली रास, त्यातील खास गोष्टीस सांगावे का भक्तांना. स्वामी सांगती यमुताईस, स्वानुभव राखावे मानसीच, परी गुरुभक्तांना खास सांगावे अति प्रेमाने. तसेच सत्यदेवानंदा करवी स्वामी निरोप देती साध्वी, भुकेल्या तान्हेल्यास अन्न पाणी जसे द्यावे अतिथीला, तसेच कुणी पुछिल्यास अनुग्रह द्यावा विश्वास, श्रद्धा पाहुनी अभ्यास सोहमचा उपदेशावा. सांगू नये आपण स्वतः उपदेश घ्यावा या प्रस्तावा, ठेवू नये न विचारता कोणापुढे कधीही. ही गोष्ट ठेवून चित्ती गुरुमाऊली उपदेशिती, श्रद्धाळू विचारी डोळस भक्ती ज्यांचे ठाई दिसली त्या, अशाच या गुरुभक्ती प्रवाही नांदत असता एक राही, म्हणे हे कोण स्वामी पाही मजला परिचय व्हावा. ऐकून स्वामींची परिचय कथा म्हणती यांचा अनुग्रह लाभावा, होईल देहाची सार्थकता गुरुमाऊली तुम्हीच.
गृहस्थ होते 80 वर्षाचे, पाहुणी त्यांच्या प्रेमभक्तीचे, श्रद्धायुक्त स्वच्छ हृदयाचे, अगत्य दिसले प्रेमाचे. आठवुनी स्वामींचे आशीर्वचन, सत्यदेवानंदांचे अनुमोदन आणि स्वांतरीचे प्रेमगहन गुरुमाऊली भारावल्या. अंतरी आठवले शब्द प्रेमळ, भुकेल्यासी द्यावे अन्नजल, परी असावे मन निर्मळ, भाविक भक्ता पाहुनिया. कोठे न जावे आपण, न म्हणावे अनुग्रह घ्या म्हणून, समारंभी न व्हावे उच्चारण, अनुग्रह देते शब्दाने. ज्यांना त्यांनी नेले पावसेला, त्यांना सांगती वारी ना चुकवा, वर्षाकाठी किमान एकदा जावे पावस क्षेत्राला. जसा काला भरतो पदार्थाने, तशीच श्रद्धा भक्ती ज्ञानाने वाढते ती उपासनेने. गुरुकृपा शक्ती अपरंपार, त्यास्तव करावी प्रार्थना वारंवार गुरुचरणा. साधक भक्ता विसरांना, जरी झाला विसर त्यांना, त्यांच्या सवे आपण गेलो, ज्यांच्या संगती आपण राहिलो, ज्यांच्यामुळे आपण नाचलो, त्यांना कधी न विसरावे. सर्व भक्त मित्रांना पाचारावे, त्यांचे संगती पावसेस जावे, किमान पक्षी त्यांना सांगावे आम्ही जातो पावसेला. स्वामींना हे आवडते, त्यांच्या भक्ता आठवावे, ध्यानी त्यांच्या सवे बसावे गुरु सन्निध असताना. गुरुमाऊलीचा हा प्रघात सर्वांना त्या पाचारत, पावसेस यावे त्या म्हणत अतिप्रेमे भक्तीने. जरी आता शरीर थकले, न जाणे मजला जमले, तुम्ही मात्र पाहिजेच गेले पावसेला निरंतर. ज्ञानभक्ती उपासना सत्कर्माचरणे ज्ञाना, करावी सतत साधना गुरु आत्मसंतोषा कारणे. ज्यांच्या सवे मी गेले, ज्यांच्या सवे मी राहिले, गुरुचरणी पावसेत नाले, त्यांचे स्मरण होत असे. तुम्ही न चुकवावी वारी, पावस ही पंढरी नगरी, जेथे आले संत परिवारी, स्वये पंढरीनाथ भगवान. स्वामींना आदिनाथ दिसले, पंढरीनाथ पुढे चालले, संत परिवारा समवेत भले, समाधीस्थानी स्वगृही. अशा या पावस क्षेत्रास शिवशंकर पार्वतीस, स्वये गौतमी गंगा प्रवाहास श्री क्षेत्र पाचारिले. म्हणून वर्षाकाठी किमान एकदा पावस क्षेत्री जाना. विसरून कामे नाना, घरच्या घरी ठेवोनी, माऊलींची ही प्रेरणा देई स्फूर्ती सर्वांना. विशेष करुनी पारिजातांना दिसली ती सर्वांगी, त्यांचे करुनी स्मरण गुरुमाऊलींचे पावन चरण, ठरो मज स्फूर्तीचे स्थान, स्वामी स्वरूपी रमावया.
संक्षिप्त चरित्र माऊलींचे वृंदाने लिहिलेले, उचलून दोन चार फुले ओवी रूपे अनुवादले. फुल कोठे केव्हा उमलले हे जरी न कळले, सुगंधा त्या न उणे झाले अवघ्राणना भक्तीने. फुलांचा हा सुगंध दरवळो आस म्हणतात, गुरुमाऊलींचा हा प्रबंध ओवी रूपे दरवळो हा. स्वामी स्वरूपी अनन्या जी स्वरूप सुकन्या, प्रसन्न होऊनी गुरुचरणा पदस्पर्शे वंदिली मी. विशेष हे वर्णन गुरुमाऊलींचे मुखीचे जाण, ध्वनिमुद्रित हे कथन गुरुमाऊली प्रेमाने. नारायण श्रीकृष्ण सूत प्रसन्न वदने माऊली कथामृत, भक्तचरणी अर्पित गुरुमाऊली स्मरणाने. इति श्री गुरुमाऊली स्वरूप सुकन्या यमुना रूपा सुगंध सरिता पावन करो भक्तांना. हरि ओम तत्सत. सोहम हंसः.